जर ते शिंदे हे नाव लिहून त्या शिवसेना शिंदे गट असं जर करत असतील तर शिंदे गटाला आणि ShivSena शिंदे यांना विधानसभेमध्ये यांची ताकद काय आहे, यांची किमया काय आहे, यांची पॉप्युलॅरिटी काय आहे आणि या नावाला वलय किती आहे हे विधानसभेमध्ये दिसेल, जनता यांना दाखवून देईल.
भाऊ, राष्ट्रवादीला म्हणजे शरद पवार गटाला तर कार्यालयच मिळालेलं नाही या लोकसभेमध्ये, अ, Ajit Pawar गटाला.
कदाचित जेवढं दुखवता येईल तेवढ्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम भाजपकडून सुरू आहे. ती जखम एवढी मोठी झाली पाहिजे, मीठ चोळून चोळून ते कधीही न भरून निघणारी जखम तयार झाली की आपोआप तो माणूस दूर करता येतो, अशी काही त्यामागची स्ट्रॅटेजी असावी.
मग एकशे पंचवीस जागांवर महाविकास आघाडीची सहमती झाली असं बाळासाहेब थोरात म्हणाले, बैठका झाल्या. उर्वरित जागांची गणेशोत्सवानंतर होणार, कशी परिस्थिती?
नाही, काही जागा निश्चितपणे चर्चेमध्ये अडचणीच्या नाही, त्यामुळे अनेक जागावर एकमत आहे आणि आम्ही ज्या मागा जागा मागितल्या त्यांनी त्या मागितल्या नाही, त्यांनी ज्या मागितल्या त्या शिवसेनेने मागितल्या नाही, शिवसेनेने जे मागितले ते आम्ही मागितले. अशा एकशे पंचवीस जागावर कुठेही अडचण नाही. पुढची बैठक या महिन्याच्या मध्ये होते ganpati विसर्जनानंतर आणि त्यावेळेस बऱ्यापैकी जागा वाटपांचा प्रश्न निकाली निघालेला दिसेल.
भाऊ, तुमचा घटक पक्ष असलेला ShivSena राज्यामध्ये मुस्लिम बहुल भागामध्ये मुस्लिम उमेदवार देणार आहे. अंबादास दानवेंनी ते स्वतः सांगितलं देखील आहे. हिंदुत्ववादी शिवसेनेकडे मुस्लिम उमेदवार कशा प्रकारे?
काय साबीर शेख नव्हते शिवसेनेकडून, आता भाजपमध्ये हिंदुत्ववादी आहे तर त्यांच्याकडे त्यांचे प्रवक्ते मुसलमान नाही आहेत. हा कसला वाद? हिंदुत्व हा एक विचार आहे, त्याला धर्माशी जोडता कामा नये. हिंदुत्व हा एक आणि पक्षाचा एजेंडा कुठल्या जातीवर आणि धर्मावर आधारित होऊ शकत नाही. या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये हिंदू, मुस्लिम, दलित असा भेदभाव करता येणार नाही. तुम्हाला मत मागता आहे, तुम्ही जर या एजेंड्यावर जाणार तर तुम्हाला निवडणूक लढण्याचा अधिकार सुद्धा तुम्ही गमावून बसणार. त्यामुळे शिवसेनेने जर मुसलमान मुस्लिम उमेदवार देण्याची तयारी असेल तर मला काही त्यात वावगं वाटत नाही. ते लोकशाहीला म्हणतात, ते संविधानाला म्हणतात, असं त्याचा भाव नाही.
भाऊ, काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यामध्ये दीड तास चर्चा झाली आणि बहुतेक ती जागा वाटपाच्या बाबतीत जे मतभेद आहेत त्याच्या बाबतीतली चर्चा होती.
तुमच्या
कोणाशी?
तीन तास म्हणजे मुख्यमंत्री Ajit Pawar आणि एकनाथ
पण फडणवीस गैरहजर होते.
त्यांचे बॅनर फाडले जात आहेत, त्यांच्या बॅनरवर काळा पडदा टाकला जातो आहे, ते तेही खुद्द बारामतीमध्ये. काल त्यांची संयुक्त प्रेस झाली, त्यामध्ये अजित पवारांनी एकदाही मुख्यमंत्र्याकडे बघितलं नाही. सगळ्यांचे चेहरे पूर्णतः पडलेले होते, त्या चेहऱ्यावर तेज नव्हता. सत्तेच्या खुर्चीवर बसणाऱ्यांना चेहऱ्यावर तेज दिसतो. चेहरे पडलेले आहेत.
नाही झाला बरोबर, नाही झाला बरोबर.
परतीचा प्रवास सुरू झाला आहे. या प्रवासामध्ये अधिकाधिक काय मिळवता येईल यासाठी हा सगळा वाद सुरू आहे.
चलो.
श्रेयवाद कोणी कितीही काही म्हणो, पण श्रेयवादाची लढाई आणि सत्तेच्या लढाईमध्ये कमजोर कमकुवत दुवा जो असतो त्याला बाजूला सारण्याचा प्रयत्न आता सुरू झाला आहे. कदाचित त्यामध्ये पहिला नंबर हा अजित पवारांचा असेल आणि दुसरा नंबर त्यानंतर एकनाथ शिंदेचाही असेल.
या समन्वय बैठकीमध्ये फडणवीस गैरहजर होते, तिथल्या महत्त्वाची चर्चा होत असताना.
हो हो.
आता फडणवीसांच्या वर महाराष्ट्रात दिल्लीतून अनेक नेते पाठवले गेले, त्यांच्यावर वास ठेवायला आहे की त्यांचा सहभाग कमी करायला आहे, त्यांना त्यांचा अधिकार कमी करायला आहे. यावरून हे दिसतं की त्यांचे पंख छाटण्याचं काम पद्धतशीरपणे हायकमान करते आहे आणि दिल्लीच्या दोनही modi शहा जोडींना जर माणूस उपयुक्त नसेल तर त्याला बाजूला सारायची त्यांची नेहमीची पद्धत आहे. कदाचित त्या पद्धतीचा हा एक भाग असू शकतो.
हो, नाना पटोले आणि Vijay Wadettiwar यांच्यावर विश्वास ठेवून गोपालदास अग्रवाल उद्या काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत. कसं शक्ती प्रदर्शन असणार आहे पूर्व विदर्भामध्ये, ती महत्वाची ती जागा
नाही, आमची ती परंपरागत जागा आहे आणि एक मोठा नेता म्हणून गोंदिया जिल्ह्यामध्ये गोपालदास अग्रवालचं नाव आहे. ते विधानसभेमध्ये दोनदा आणि विधान परिषदेमध्ये तीनदा प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या कालावधीमध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थावर काँग्रेसचा कब्जा होता. ते गेल्यानंतर थोडी काँग्रेस तिकडे कमजोर वाटायला लागली किंवा संघटन जरा मजबूत करण्यासाठी त्यांची आवश्यकता आहे. हा विचार करून प्रदेशाध्यक्षांनी आणि हायकमांडनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि मला वाटतं की अग्रवाल ज्या गोपालजी अग्रवाल यांच्या पक्षप्रवेशामुळे गोंदिया जिल्ह्यामध्ये काँग्रेस नव्यानं उभा उभी उभारी घेईल आणि मजबूत होईल. त्यामुळे उद्याचा कार्यक्रम, उद्याची उद्याचा त्यांचा प्रवेश हा काँग्रेसला बळकटी देणारा ठरेल.
तुम्ही असणार आहे का पूर्व विदर्भातून?
मी उद्या जाणार आहे, काही कार्यक्रमाला मी उपस्थित राहणार आहे, हे माझं ठरलं.
भाऊ, प्रशांत पडोळे जे भंडाऱ्याचे खासदार आहेत, त्यांनी पूरस्थितीची पाहणी करत असताना गाडीच्या बोनेटवर बसून पाण्याचे फवारे उडवत रील बनवलेली आहे.
मी पाहिली नाही, मी पाहिली की त्यावर प्रतिक्रिया
पण एखाद्या लोकप्रतिनिधीनं असं वागणं.
करेन. प्रतिनिधीने वागले कसे मी पाहिलंच नाही, त्यामुळे फवारे कशाने उडवतात, म्हणजे बाजूला फवारे घेऊन लोक उभे होते काय, त्यामुळे गाडीवर बसून पाणी करत असताना कदाचित चिखल असेल, बाजूला पाणी असतो, तो पाणी अंगावर आला असेल, त्याला दुसऱ्या अँगलला घेणं, जसं राहुलजींच्या वक्ष वक्तव्याचं त्यांनी वेगळा अर्थ काढून लोकांमध्ये बनवण्याचं काम केलंय, ही भाजपची नेहमीची पद्धत आहे.
राहुल, पंतप्रधान नरेंद्र
राहुल गांधींच्या
काल पंतप्रधान
मोदी
वक्तव्याचा
नरेंद्र modi
काल
कसा?
काल सीबीआयच्या घरी ganpati दर्शन घेऊन गेले आहेत.
पंतप्रधान नरेंद्र
त्यावर आता टीका सुरू झालेली आहे. नियुक्तीनंतरची गोष्ट होता अशी टीका करण्यात येत आहे. आपण पाहता.
देशामध्ये नवीन पद्धत, नवीन अजेंडा किंवा नवीन पायंडा हा भाजपकडून सातत्यानं आपल्याला बघतोय. नवीन पायंडा पडताना जो ज्यांना मदत, जो जो वांछिल ते ते लावो, ज्यांना काय हवं ते त्यांना, त्यांना काय हवं ते त्यांना. ganpati लहान एक याचं वेगळा महत्व आहे. ganpati बाप्पाने त्याला वेगळ्या अर्थानं मी काही बोलणार.
प्रसंगामध्ये आदिवासींचा तुम्ही एक मोठा मेळावा घेतला, तुमच्या समाजाचा मेळाव्याचे.
सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा पक्ष. फुले शाहू आंबेडकरांच्या तुकोबाच्याही विचार की कधी जातीय वाद किंवा जातीय मला वाटतं की आधारावर हा पक्ष उभा राहिलेला नाही. आम्हाला सर्वांच्या सर्व जाती धर्माची पक्षाला समर्थन काँग्रेस पक्षाला नेहमी दिलं आहे आणि त्यामुळे आम्ही मेळावे घेत नाही तर लोक मेळावे घेतात, त्या ठिकाणी आम्ही जातो.
लाईकच कमी झाला.